सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. pik vima 2024 संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती. राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये pik vima वाटप या संदर्भात मोठा निर्णय शासनाकडून शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. pik vima आणखीनही तुम्हाला आला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ आपला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. pik vima 2024च्या सर्व लेटेस्ट अपडेट सोबतच pik vima 2025 संदर्भातले निर्णय तुम्हाला वेळच्या वेळी आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे चॅनल. चला तर मग वाट कशाची पाहताय, सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया मोठी महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसंदर्भात. तर या ठिकाणी पहा, pik vima 2024 1 रुपयामध्ये 1 रुपया भरून pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आता सगळ्यात मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पीक विम्याचं वाटप तर सुरू झालेलंच आहे आणि ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले नाहीत त्यांच्या संदर्भातही पुढे माहिती आहे. परंतु 1 रुपया भरून pik vima ही जी योजना होती ती आता शासन बंद करत आहे. जवळपास ही योजना बंद करण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय देखील झालेला आहे. पहा, हा निर्णय जो आहे तो ऑफिशियल शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि याच निर्णयानुसार 1 रुपयामध्ये pik vima ही योजना शासन बंद करत आहे. आता मग इथून पुढे शेतकऱ्यांना pik vima मिळणार नाही का? योजना बंद झाली, मग शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही का? नुकसान भरपाई मिळणार नाही का? तर शेतकरी बांधवांनो, पुढे महत्त्वाची माहिती आहे pik vima 2024च्या वाटपासंदर्भातही, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आता राहता राहिला प्रश्न, 1 रुपया भरून pik vima ही योजना बंद होणार, तर होय, ही योजना बंद होत आहे, परंतु शासनाकडून एक नवीन योजना आणली जात आहे. एक नवीन योजना पीक विम्यासाठी असणार आहे आणि ही योजना कधीपासून लागू होत आहे तर येत्या हंगामापासून या योजनेला लागू करण्यात येत आहे. या योजनेची जी सुरुवात आहे ते हंगाम, कोणता हंगाम तर खरीप हंगामापासून ही योजना सुरू होत आहे. येत्या खरीप हंगामापासून ही योजना म्हणजे खरीप हंगाम 2025 पासून शासनाने जी नवीन पीक विम्यासंदर्भातली योजना काढलेली आहे, जे पीक विम्याचं नवीन धोरण शासनाने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे ते लागू होत आहे आणि त्या नवीन निर्णयानुसार, नवीन योजनेनुसार, नवीन धोरणानुसार शेतकऱ्यांना आता इथून पुढे पीक विम्याची रक्कम अदा करण्यात येत आहे. pik vima मिळणार आहे, पण नवीन नियमानुसार, नवीन योजनेनुसार हा pik vima तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल 2025 खरीप हंगामापासून. आणि आता आपण महत्त्वाची माहिती पाहूया, ती म्हणजे pik vima 2024 संदर्भात. तर पहा, शासनाकडून नवीन निर्णय लागू झालेला आहे.
15 एप्रिलपासून नैसर्गिक आपत्तीमधील जो विमा आहे, जो पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे, या पीक विम्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक शेतकऱ्याला अनिवार्य करण्यात आलेला आहे 15 एप्रिलपासून. जर तुम्हाला आता पीक विमा हवा असेल 2025चा, तर त्यासाठी तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card शासनाने लागू केलेला आहे आणि हा निर्णय 15 जुलै 2025पासून नैसर्गिक आपत्तीच्या मदतीसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक आहे. तर इथं 15 जुलैपासून हे दाखवत आहे, परंतु जो शासन निर्णय आलेला आहे त्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी 15 एप्रिलपासूनच राज्यामध्ये हा निर्णय लागू झालेला आहे. आता फक्त स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा जो ट्रिगर्स आहे, या ट्रिगर्सच्या माध्यमातून जो पीक विमा शेतकऱ्यांना जमा होणार आहे, या जमा होणाऱ्या पीक विम्यासाठी 15 जुलैपासून हा निर्णय लागू असणार आहे. परंतु ज्या इतर योजना आहेत शासनाच्या, त्यासाठी देखील तुम्हाला शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक आहे आणि तो 15 एप्रिलपासूनच लागू करण्यात आलेला निर्णय आहे. आता आपण महत्त्वाची माहिती पाहू, ती म्हणजे 2024मध्ये राहिलेल्या जिल्ह्यांसंदर्भात पीक विमा वाटपासंदर्भात. तर या ठिकाणी पहा, 2546 कोटी इतकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत रक्कम शासनाकडून जमा करण्यात आलेली आहे आणि ही जी आकडेवारी आलेली आहे ती 30 एप्रिलपर्यंतची आकडेवारी आहे. 30 एप्रिलपर्यंत शासनाकडून जी पीक विम्याची रक्कम होती त्यापैकी एकूण 2546 कोटी खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत आणि आता अजूनही 719 कोटी जमा करण्याचे काम सुरू आहे. एकूण नुकसान भरपाई मंजूर रक्कम पाहू शकता 3265 कोटी. अगोदर ही रक्कम होती 2555 कोटी, त्यानंतर ही रक्कम वाढवण्यात आली 3178 कोटी ही रक्कम झाली आणि आता पुन्हा रक्कम वाढलेली आहे आणि वाढीव रक्कम तुम्ही पाहू शकता 3265 कोटी एवढी रक्कम वाढलेली आहे आणि ही रक्कम या रकमेपैकी म्हणजेच 3265 कोटी रकमेपैकी 2546 कोटी एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. आता फक्त थोडीच रक्कम बाकी आहे जी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणे बाकी आहे. या रकमेमध्ये फक्त नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरच्या माध्यमातून जी रक्कम मंजूर करण्यात आलेली होती या रकमेचा आकडा पाहू शकता 2552 कोटी इतकी रक्कम फक्त एका ट्रिगरच्या माध्यमातूनच pik vima 2024साठी शासनाकडून मंजूर करण्यात आलेली होती. मोठा आकडा आहे, फक्त एकाच ट्रिगरच्या माध्यमातून एवढी मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेली होती. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता आपण जसं सुरुवातीला माहिती पाहिलेली आहे की 1 रुपया भरून pik vima ही जी योजना आहे ती शासन बंद करणार आहे आणि नवीन योजना लागू करणार आहे. तर या नवीन योजनेमध्ये बदलत्या नियमानुसार शेतकऱ्यांना आता फक्त एकाच ट्रिगर्सच्या माध्यमातून pik vima जमा करण्यात येणार आहे आणि कोणता ट्रिगर्स आहे या संदर्भातही माहिती मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या. आता पहा, आपण 3 जिल्ह्यातील नुकसान भरपाई संदर्भात माहिती पाहत आहोत. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर्सच्या माध्यमातून मंजूर रक्कम आहे ती 713 कोटी. नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांतर्गत ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. या रकमेचा आकडा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांना देखील जी पीक विम्याची रक्कम आहे ती सोडण्याची, खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया शासनाच्या स्तरावर सुरू झालेली आहे. काही कालावधीमध्येच ही रक्कम राहिलेल्या सर्व पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांना जमा होणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. शेतकरी ओळखपत्र काढलं नसेल, रजिस्ट्रेशन केलं नसेल तर लवकरात लवकर फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करून घ्या. फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं, कोणती कागदपत्र आवश्यक आहेत या संदर्भात आपल्या चॅनलवर देखील तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास मिळणार आहे, तो पाहून घ्या. राहिलेल्या शेतकऱ्यांना लवकरच पैसे जमा होतील आणि 29 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा करण्याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात पुढे ज्या काही अपडेट येतील, सोबतच pik vima 2025च्या नवीन धोरणाच्या अपडेट आणि नवीन योजनेचे अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह, pik vima 2024 आणि pik vima 2025च्या नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.